C B S E state board नववी, दहावी, अकरावी, बारावी, सायन्स व commerce, C A foundation, B com इत्यादीसाठी शैक्षणिक क्षेत्रातील एक अग्रेसर नाव असलेले एस पी करिअर इन्स्टिट्यूटमध्ये आजच प्रवेश घ्या. अभ्यासिका, प्रशस्त क्लासरूम, डिजिटल क्लासरूम, चोवीस तास शिक्षकांची उपलब्धता. Bhandare sir, Patil sir, Kadam sir व माने सर यांचा दहा ते पंधरा वर्षांचा अनुभव आपल्या पाल्याच्या कामी येणार. तसेच बँकिंग व एम पी एस सी स्पर्धा परीक्षा केंद्र, पोलीस भरतीसाठी गणित व बुद्धिमत्ता चाचणी बॅचही उपलब्ध. चला तर मग आजच प्रवेश घ्या. S P career institute, Annadaji complex, Khanapur road, Vita. नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. नुकत्याच पडलेल्या जोरदार पावसाने मतदारसंघातील पारे, नरसेवाडी, पेड, मांजर्डे येथे पावसाने प्रचंड नुकसान झाले आहे. आमदार सुहास बाबर यांनी अनेक ठिकाणी भेट देऊन शेतकऱ्यांशी थेट संवाद साधत अधिकाऱ्यांना सूचना केल्या. त्यामुळे आमदार सुहास बाबर यांच्या कामाची पद्धत पाहून अनेकांनी स्वर्गीय अनिल भाऊंची आठवण झाल्याचे सांगितले. पारे येथील परीटधुना ओढ्यावर मोठा पूल करणे गरजेचे आहे. यावर्षी मे महिन्यातच तलाव काठोकाठ भरून ओव्हरफ्लो झाला असल्याने थोडा जरी मोठा पाऊस झाला तर ओढ्याच्या पुलावरून पाणी वाहते. त्यामुळे हा पूल केल्यास पारेबरोबर पुढे जाणाऱ्या अनेक गावातील नागरिकांच्या समस्या सुटतील. नरसेवाडी, कचरेवाडी, पेड, मांजर्डे येथेही अनेक ठिकाणी मोठे नुकसान झाले आहे. त्या ठिकाणी आमदार सुहास बाबर यांनी भेटून अधिकाऱ्यांना योग्य त्या सूचना केल्या. पाहूयात काय म्हणालेत ते.
पेड, अ, नरसेवाडी, कचरेवाडी, किंजरवाडी या भागामध्ये आणि Khanapur तालुक्यातल्या काही भागामध्ये काल ढगफुटी सदृश्य पाऊस होऊन खूप मोठं नुकसान झालंय. जनावरांचं काही ठिकाणी अ, मृत्यू झालाय, रस्त्यांचं खूप मोठं नुकसान झालंय. काही दुकानं, पेडच्या ओढ्याकडील जी सगळी दुकानं होती, जे व्यवसाय होते, त्यांचंही बऱ्यापैकी मोठं नुकसान झाले. स्मशानभूमीचं नुकसान झाले, काही छोटे पूल नुकसान झाले आणि सगळ्यात महत्त्वाचं शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झाले. बऱ्याच ठिकाणच्या जमिनी त्या ठिकाणी वाहून गेल्या आहेत. आणि आज आम्ही सगळे बीडीओ साहेब आहेत, तहसीलदार साहेब, आम्ही सगळे इथे पाहणी करायला आलोय. कलेक्टर साहेबांशी माझ्या यासाठी बोलणं झाले. मी डीएम साहेबांशी आणि डीसीएम साहेबांशी थोड्या वेळात बोलून घेतो. आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे आणि ताकदीनं त्यांना मदत करायची जबाबदारी आमची आहे, ते आम्ही पूर्ण करण्यासाठी प्रयत्न शंभर टक्के करू. तर थोडं अजून दोन दिवस पावसाचे दिलेले आहेत, त्यामुळे माझी ह्या सगळ्या गावातल्या लोकांना विनंती आहे की थोडं काळजीपूर्वक इथून पुढं तुम्ही थांबावं आणि या लोकांनी काळजी न करता आम्ही त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे तुम्हाला सांगतो.